नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्ह व्हिडिओवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण सोलापूरच्या शेजारचं शहर म्हणजे सोलापुरातून 1 किलोमीटरच अवघं आहे, 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर गाव आहे बाळे. आपण तिथे आहोत आणि आपण आता हायवे रोडवरती जाणार आहोत. हा सर्व्हिस रोड आहे. सर्व्हिस रोड हा हायवेला जाऊन मिळतो. अशोक लेलंडचं टेम्पोचं शोरूम आहे. लाईट आलेली आहे. लाईट गेलेली होती पण लाईट आलेली आहे. त्याच सोबत आपल्याला हायवे नंबर 65 वरून नजारा चांगला बघायला भेटतोय. वाहनांची लगबग.
आपण गाडी वगैरे काय घेतलं काय गाडी काय असं. हे असे रस्त्यावर डॉगी आले ना, गंभीर विषय होतो बरं का. हे आता साईडला आहेत डॉगी, डॉगी साईडला आहेत म्हणून एक ठीक आहे, पण रस्त्यावर आलं ना काय होतं, टू व्हीलरवाल्यांना फोर व्हीलरवाल्यांना नक्की प्रॉब्लेम येतो. टू व्हीलर गाडी जी आहे ना ती कधी पण स्पीडवरती नियंत्रण ठेवणं फार गरजेचा विषय आहे बरं का. कारण हे अशी डॉगे आडवे आले की टू व्हीलरला कंट्रोल होत नाही किंवा मग ते टायर मग आपला मऊ असतो आणि ह्यांचं पण अंग जरा मऊ असतं, त्याच्यामुळे त्याच्यावरनं जर गेली तर स्लिप होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी टू व्हीलरवाल्यांनी नियंत्रण ठेवा. फोर व्हीलरवाल्यांना फरक नाही पडत काय, पण कसं होतं जरी डॉगी आडवा आला तर एक लाईट वेट गाडी असली नाजूक स्वरूपाची. हो डॉगी बघा आता कुठं गेला, रस्त्यावर गेला, किती घातक आहे ते बघा, कुठं गेलाय बघा. तेव्हा ते ट्रकवाल्याला आडवा गेला डॉगी. तुम्हाला बघायचं असेल तर दाखवतो, आपल्याला रोडच क्रॉस करता येत नाहीये. बघितलं का, हे काय होतं, नियंत्रण पाहिजे. आता बघा काय करायचं ह्याच्यासाठी. कधी पण टू व्हीलरवाल्यांनी शक्यतो काय जरी झालं तर गाडी सावकाश चालवली पाहिजे. ह्या रोडवरती फोर व्हीलरवाल्यांना सुद्धा 90चं स्पीड लिमिट आहे. कार गाड्या वगैरे टेम्पो वगैरे असतील तर ST वगैरे सगळ्यांना 90चं लिमिट आहे. सोलापूर पुणे हायवे नंबर 65 हा बघा 100 न चाललाय, 90 100 न. आणि अगदी 1 किलोमीटर वरती शहर आहे सोलापूर.
मित्रांनो, चला मग आजचा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.